ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. श्री ज्ञानोबारायांची जन्मभूमी गोदावरीच्या तटकावरती वसलेले हे आपेगाव नावाचं गाव आणि ज्ञानोबारायांचे पूर्वजही भक्त त्र्यंबक पंत त्यांची याच ठिकाणी समाधी आहे. ही भक्त त्र्यंबक पंतांची समाधी आहे. नामदेवराय वर्णन करतात, भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुषाधी तयाची समाधी आपेगावी. ही त्र्यंबक पंतांची समाधी आणि ही ज्ञानोबारायांची जन्मभूमी, हे ज्ञानोबारायांचं प्राचीन मंदिर. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानोबाराय या ठिकाणी विराजमान आहेत. हे सुंदर अशी पवित्र संथ आणि शांत वाहणारी गोदामय्या, गोदावरीच्या तटकावर वसलेले हे ज्ञानोबारायांची जन्मभूमी आपेगाव. रामकृष्ण हरी.